दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूरच्या रंगभूमीवर एक आगळा वेगळा आणि विचार प्रवर्तक प्रयोग सादर होणार आहे. राष्ट्रकवी रामधारी सिंह दिनकर यांच्या अजरामर महाभारतावरील महाकाव्यावर आधारित रश्मीरथी या सादरीकरणाद्वारे शहरातील काही तरुण रंगकर्मी आणि वैचारिक, भावनिक आणि कलात्मक प्रवास रंगमंचावर घडवून आणत आहेत. या निमित्तानं सोलापुरात प्रथमच रश्मीरथीचं सादरीकरण होणार आहे. हा कार्यक्रम सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे सादर होणार असून प्रमुख पाहुण्या म्हणून सुहासिनी शहा यांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती ममता बोल्ली यांनी पत्रकार परिषदेत दिली.
असं वाटतं. पण इतकी तरुण, इतकी नवीन पोरं की वादकांपासून आज आपण पाहतो की वादकांसाठी सगळे सिनियर आपल्या डोळ्यासमोर येतात, पण चारुदत्त असेल की असे सगळे अ, अद्वैत असेल, हे सगळे वादक सुद्धा एक वीस बावीस वर्ष वर्षाचे आहेत. अ, नृत्याचा जो समावेश होतोय त्या ज्या पाच सहा जणी आहेत त्या सुद्धा सगळ्याच अ, तरुण आहेत. आणि तरुणांनी मिळून इतकं म्हणजे एका अर्थी एकांचा मला मेसेज होता की रश्मीरथी करणं म्हणजे शिवधनुष्य आहे, कारण रामधारी सिंह दिनकरांची ती भाषा आणि त्याच्यातलं काव्य, त्याच्यातलं नाट्य या पद्धतीनं पोहोचवणं, तर हा प्रयत्न आहे. आणि अ, म्हणूनच कौतुक वाटतं की तरुण पिढी कुठेही अ, आपल्या जे काही राष्ट्रकवींचं जे साहित्य आहे त्याला पुढं आणू पाहतीये आणि ती तितक्याच ताकदीनं, की आजचे मुलं कितपत वाचतात वगैरे असा विषय असताना अ, असं काव्य सगळ्यांच्या समोर तरुणांनी आणणं आणि ते इतक्या ताकदीनं सादर करणं, मला वाटतं हे देखील एक वैशिष्ट्य असेल. म्हणून पाहणाऱ्यांसाठी हा एक खूप वेगळा अनुभव राहणार आहे नक्कीच.
तर येत्या सतरा तारखेला म्हणजे परवाच आपले राष्ट्रकवी रामधारी सिंह दिनकर यांची कविता आहे रश्मीरथी, जी महाभारतावर लिहिलेली खूप मोठी म्हणजे सात सर्ग ज्यात आहेत, दोनशे पानांची अशी कविता आहे. तर त्याला आपण कमी करून पूर्ण कुठेही बदल न करता त्याची भावना तेवढीच तीव्र ठेवून सादर करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आगळा वेगळा प्रयोग असा असेल की फक्त काव्यवाचन नसेल तर काव्यवाचन नाटकाच्या अंगाने, त्यावर नृत्य असेल आणि याला लाईव्ह संगीत जोड असेल. तर असा प्रयोग सोलापुराच्या इतिहासात पहिल्यांदा होतोय अशी माहिती आम्हाला तरी आहे. तर सोलापुरात काहीतरी नाविन्याने करायचा प्रयत्न आम्ही करतोय. तर सतरा तारखेला तुम्ही सर्वांनी यावं आणि तुमच्यामार्फत सोलापुरातील रसिक प्रेक्षकांनाही आमची विनंती असेल की त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
या कार्यक्रमास विजयकुमार साळुंके, डॉक्टर केदारनाथ काळवणे, उर्दूघर सोलापूर यांचं मोलाचं सहकार्य लाभलं असल्यानं त्यांचे आम्ही आभार मानतो, असंही त्या यावेळी म्हणाल्या. तरी या प्रयोगाला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून सोलापूरकरांनी मार्गदर्शन, प्रेरणा आणि शुभेच्छा द्याव्यात, अशी विनंती ममता बोल्ली यांनी या पत्रकार परिषदेत केली. यावेळी सरदेशमुख, जाहिद हसन, ममता बोल्ली, धनराज बगले, भरतेश तडवळकर, चारुदत्त तडवळकर आदींची उपस्थिती होती.
वर्षों तक वन में घूम घूम, बाधा विघ्नों को चूम चूम, सह धूप घाम पानी पत्थर, पांडव आए कुछ और निखर. सौभाग्य न सब दिन सोता है, देखे आगे क्या होता है. मैत्री की राह बताने को, सबको सुमार्ग पर लाने को, दुर्योधन को समझाने को, भीषण विध्वंस बचाने को, भगवान हस्तिनापुर आए, पांडव का संदेशा लाए.
दो न्याय अगर तो आधा दो, पर इसमें भी यदि बाधा हो तो दे दो केवल पांच ग्राम, रखो अपनी धरती तमाम, हम वही खुशी से खाएंगे, परिजनों पर असी न उठाएंगे.
दुर्योधन वो भी दे ना सका, दुर्योधन वो भी दे ना सका, आशीष समाज की ले न सका, उल्टे हरि को बांधने चला, जो था असाध्य साधने चला. जब नाश मनुज पर छाता है, पहले विवेक मर जाता है. हरि ने भीषण हुंकार किया, अपना स्वरूप विस्तार किया, डगमग डगमग दिग्गज डोले, भगवान कुपित होकर बोले.
जंजीर बढ़ाकर साध मुझे, हाँ हाँ दुर्योधन बांध मुझे, दृग हो तो दृश्य अकांड देख, मुझ में सारा ब्रह्मांड देख, चर अचर जीव जक्षर अक्षर, नश्वर मनुष्य सुर जाति अमर, शतकोटि सूर्य शतकोटि चंद्र, शतकोटि सरित सर सिंधु मंद्र, शतकोटि विष्णु ब्रह्मा महेश, शतकोटि विष्णु जलपति धनेश, शतकोटि रुद्र शतकोटि काल, शतकोटि दंडधर लोकपाल, जंजीर बढ़ाकर साध इन्हें, हाँ हाँ दुर्योधन बांध इन्हें.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.